जय जवान जय किसान. युवा शेतकरी संघर्ष समिती समिती आयोजित आजचा जो कानठळी मोर्चा आहे त्याचं प्रमुख कारण हे आहे की जिल्हाभरामध्ये मागच्या एक आणि दोन सप्टेंबरला दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद प्रशासनाच्याच वेदर बेस रिपोर्टनुसार आहे. त्यामुळे एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे पासष्ट मिलीमीटर जास्त पाऊस असल्यानंतरच लगेच अतिवृष्टी जाहीर झाली पाहिजे, पण अद्यापर्यंत सरकारने कृषी विभागाला कुठलेही पंचनामे करण्याचे सुद्धा आदेश दिले नाहीत. त्यामुळं हा रोष शेतकऱ्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात आमच्या तालुक्यात आहे. तालुक्यातील सातही मंडळात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त दोनशेहून अधिक पाऊस आहे. म्हणून तात्काळ शेतकऱ्यांचे मा अतिवृष्टी जाहीर करून प्रशासनाने तात्काळ पंचवीस टक्के अग्रिम द्यावा या प्रमुख मागणीसाठी आज संघर्ष समितीच्या वतीने तालुक्यातील सर्व शेतकरी गुरं ढोरासहित मोठ्या संख्येने आज प्रस तहसील कार्यालयावरती धडकले होते. आमच्या प्रमुख मागण्या ह्याच होत्या, तात्काळ अतिवृष्टी जाहीर करा, प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टी हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत आर्थिक मदत द्या. त्याबरोबर ज्या शेतकऱ्यांचे गुरंढोरं कृषीधन वाहून गेले त्यांना तातडीचे पंचनामे करून आर्थिक मदत द्या. वन्य प्राण्यापासून होणारं पिकांचं नुकसान त्या बाबतीत देखील सरकारने तात्काळ मदत जाहीर करावी अशा विविध मागण्यासंदर्भात हा आजचा आयोजित मोर्चा होता.